खुलताबाद तहसील कार्यालयासमोर घोडेगाव आणि धामणगाव येथील शेतकऱ्यांनी शेत जमिनींच्या सातबारावरील वर्ग 2 आणि पोट खराब नोंदी हटवून त्या वर्ग 1 मध्ये नोंदविण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. तसेच धामणगाव येथील शेतकरी लक्ष्मण आव्हाड यांना सातबारा न दिल्याबद्दलही उपोषण सुरू आहे. शासनाने या शेतकऱ्यांच्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्यात अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली आहे.
आज या ठिकाणी आमच्या घोडेगाव आणि धामणगाव या ठिकाणचे शेतकरी त्यांची मागणी आहे. गट नंबर त्या निवेदनामध्ये आम्ही सादर केलेले आहे आणि त्या गट नंबरच्या माध्यमातून त्यावर असलेला जो काय सातबाऱ्यावर पोट खराबची जी नोंद आहे ती हटवण्यात यावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि तसेच 1961 पासून ह्या जमीन अधिनियमचा जो काही कायदा अंमलात आलेला आहे त्या कायद्याच्या संदर्भामध्ये मुंबई न्यायालयाचे देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी आदेश काढलेला आहे की या सदरील अतिक्रमणधारक शेतकऱ्यांच्या जमिनी नावे करण्यात यावे आणि तो आदेश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी मागच्या वर्षी जाहीर करून सदरील शेतकऱ्यांचा जो काही वाद असेल किंवा ज्या काही जमिनी नावावर असेल तो GR प्राप्त झाला आहे आणि तो तहसील प्रशासन, उपविभाग अधिकारी आणि कलेक्टरला आदेश दिलेला आहे. त्या आदेशाचा अंमलबजावणी अजून झालेली नाही, ती करण्यात यावी अशी आमची उपोषणकर्त्याची मागणी आहे.
धामणगाव व घोडेगावकर इथं जे उपोषणाला बसलेलं आहे सुरतकर दादाच्या अध्यक्षतेखाली, तर मी आज इथं भेट दिली असता हे जे प्रकरण आहे वर्ग 1 वर्ग 2ची जागा वर्ग 1 करणे व जे पोट खराब जागा आहे ती पोट खराबचं काम ते एकदम नॉर्मल काम आहे. हे आप्पा लोकांनी जर याचा अहवाल दिला SDM साहेबाला तर SDM साहेब एका दिवसात याचा आदेश करू शकतात. पण आता काही अधिकारी लोक या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि याच्यामुळं शेतकऱ्यांना जे त्यांची जे अवहेलना होती हे गोष्टी योग्य नाही आहे. तरी मी SDM साहेबांना विनंती करतो की आपण इथं येऊन यांना भेट द्यावी आणि याचं सोक्षमोक्ष काय असेल ते लवकरात लवकर पूर्ण करावं. आणि मी माझ्यातर्फे यांना पक्षातर्फे
Amol Kale, star Maharashtra news, Khultabad.